महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढीपूर्व पंढरपूरचा पाहणी दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी मंदिर परिसर आणि पासष्ट एकर तसंच वारीतील येणाऱ्या भाविकांसाठी कशा पद्धतीने व्यवस्था केली आहे याची पाहणी केली. त्यांनी प्रथम पांडुरंगाचं दर्शन घेतलं. उपमुख्यमंत्री यांनी मंदिरामध्ये उंबऱ्यावरच विठ्ठलाचं चरणस्पर्श दर्शन न घेता उंबरठ्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर गरुड खांबास भेट दिली. त्यानंतर गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी त्यांचं स्वागत केलं आणि संपूर्ण माहिती दिली. याप्रसंगी आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, समाधान आवताडे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महावीर देशमुख यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व हजारो विठ्ठल भक्त उपस्थित होते. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री जरी असले तरी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, अशी भावना यावेळी विठ्ठल भक्तांनी व्यक्त केली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.